Shree swami samarth Kojagiri पौर्णिमेच्या दिवशी करा एक रुपयाच्या नाण्याचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार. तर सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय करायचा. याकरता आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडी हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं एक पेस्टसारखी तयार करून घ्यायची. तर अकरा पळी आपल्याला हे हळदीचं पाणी जे आहे ते या एक रुपयाच्या नाण्यावर या प्रभावी मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नम या मंत्राचा आपल्याला जप करत या एक रुपयाच्या नाण्यावर आपल्याला हळदीने अभिषेक करून घ्यायचा आहे. पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आणि हे नाणं स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघरामध्ये आसन घेऊन बसा. हे नाणं आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. सोळा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. तीन वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे एक रुपयाचं नाणं माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं. संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवा. संध्याकाळी लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या पाकिटात.